भगवंताला आणि बाबाला एक तरी.
भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम। महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम। परमात्मा एक।
परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ नागपूर पिरकी शाखा उमरेडच्या वतीने आज काळेभाऊ यांच्याकडे नववे हवन पार पडून एका भगवंताच्या चर्चा बैठकीला सुरुवात झालेली आहे.
परमात्मा
त्या चर्चा बैठकीला उपस्थित सृष्टीचे विधाता भगवान बाबा हनुमान
आता
कुठेही राहिलं तरी
बाबांना माझा कोटी कोटी प्रणाम.
माहिती पडू काकाजी सांगायची गरज नाही.
तसेच मानव संस्थापक महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहे, बाबांना माझा कोटी कोटी प्रणाम. तसेच बाबांना वेळोवेळी सहाय्य देणारी वाराणसी आई उपस्थित आहे, आईंना माझा नमस्कार. तसेच आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय शेरकी काकाजी यांना माझा नमस्कार. तसेच
सगळंच घेते.
तुम्ही माझ्या चॅनल पाहिला का नाही तर तुम्हाला रोज एक व्हिडिओ दिसेल.
सर्च मारायचं.
महान त्यागी नाही, महान त्यागी बाबा जुमदेवजी भजन मंडळ पिरावा.
गजू वैद्य.
आदरपूर्वक नमस्कार. तसेच भोले भाऊ आजचे सूत्रसंचालन करणारे यांना सुद्धा माझा नमस्कार. तसेच आजचे
म्हणजे त्या चॅनलवर कसं आहे की फॉलोअर्स, सबस्क्रायबर्स वाढले नाही का, तर पेमेंट चालू होते.
हो, आलं का?
मी पण एक व्यसनी सेवक होतो.
नाही आज.
मी दारूचं खूप व्यसन होतं मला, त्यामुळे मी या मार्गाचा स्वीकार केला. मार्गात आलो आणि माझी तरी 5-7 वर्ष झाले मार्गात आलो.
नाही. नंबर तर सेव्ह केला
हो, याच्या ते डाउनलोड होत आहे.
माझी दारू बंद झाली.
हा नंबर नाही तुमचा व्हॉट्सअपला?
मला पहिले सुरुवातीला मार्गाचा काही तेवढा अनुभव होता नाही आणि मी कुठे चर्चा बैठकीला नाही, कुठे जायचं नाही, त्याच्यामुळे मला काही ते अनुभव येत नव्हते.
आहे. 78 82.
त्यामुळे मला मग नंतर मला माहिती झाली की चर्चा बैठक राहते आपली मार्गाची. बाबांनी आपल्याला हे शाळा काढून दिलेली आहे. कशासाठी? आपल्या प्रश्नाची उत्तर इथं मिळतात.
यूट्यूबवर ना.
आपले जे काही चुका होतात, काही गलत्या होतात, त्या या चर्चा बैठकीच्या माध्यमातून आपल्याला सोडवणूक होते आपली त्याची.
तिथं महान त्यागी बाबा जुमदेवजी भजन मंडळ सर्च मारा.
म्हणून त्यासाठी आपल्याला या चर्चा बैठकीत येणं गरजेचं आहे. मी पण आपले काम धंद्यालाच जातो. मी पण एक मजूरच आहे. मजुरी करून सन्या मी चर्चा बैठक अटेंड करतो. मी टाइम काढून सन्या चर्चा बैठकीला उपस्थित जातो. मला या चर्चा बैठकीतून काही ना काही शिकायला मिळते. काही चुका होतात, त्याच्यातून मला त्याची सोडवणूक करतो मी. माझ्या त्यागाच्या याच्यामध्ये त्यागाचे हवन झाले आहे माझे. आता पाचवे मानसिक हवन झाले आहे, 7 तारखेला येते.
मी त्यागाच्या याच्यामध्ये आम्हाला अडचण काही आली नाही, पण सांगतो मी, त्याच्या पहिलंच मी चर्चा बैठकीला जाऊ जाऊ मी अनुभव घेत राहिलो. मला ते दिव्याचं उदाहरण मी ऐकलं होतं पहिलंच, कणकीचं. दुसऱ्याकडून उसनी कणीक आणली होती, ते मी पहिलंच ऐकलं होतं. आणि त्यांचा मुलगा मरण पावला होता. तर मी पहिलंच माझ्या घरची म्हणे आपलं त्यागाचं हवन आहे, मी कुडोभर दळून आणतो म्हणे. मी म्हणलं कुडोभर आपल्याला होईन का 42 दिवस? तर म्हणते होऊन जाईल, बीचमध्ये घेऊन येऊन. मी म्हणलं नाही, 2 कुडो घेऊन. आता म्हणतात म्हटलं आपल्याला कुठं जायची गरज पडली नाही.
बापू, मला गुदगुदी नको लावू रे.
किराणा पण मी एक मोराच घेऊन आलो. जाऊन आलो तर मला चर्चा बैठकीत आलो, मला याची माहिती होती. त्यागाच्या हवनामध्ये आपल्या हातानं कोणत्या चुका भुला गलत्या झाल्या नाही.
YouTube channel.
म्हणून तर मी पहिलंच सर्व व्यवस्था करून टाकली आणि माझा त्याग चांगल्यारीत्या पार
वाढत आहे, सध्या 242 झाले आहेत.
म्हणून सेवकांनो, कधी
आता वाढून राहिले, नवीन नवीन बनवला ना.
आपल्या ज्या चुका होतात त्याची आपल्याला सोडवणूक मिळते. आपले कार्यकर्ते साहेब आपल्याला सांगतात मार्गदर्शनामध्ये, ज्योत कशी लावायची, का लावायची, केव्हा प्रार्थना करायची, केव्हा का करायची, सर्व आपल्याला समजतं. आपण चर्चा बैठकीला जाणार नाही तर आपल्याला कोणतीच माहिती होणार नाही. आमचे इथे भाऊ आहेत ते चारगाव गुंगलाईचे, मागं त्यांच्याकडे नववे हवन झाले. ते चर्चा बैठकीला गेले नसतील, कुणाला विचारलं नसेल, ठाकरे साहेबांना विचारलं नसेल, त्यांनी आपल्या वडिलांना हे करावं लागलं. ती म्हणजे ज्योत लावत होते, पण प्रार्थना केव्हा करत होते? कापूर विजल्याच्या नंतर ते प्रार्थना म्हणत होते. अशा चुका होतात आपल्या हातून, म्हणून त्यासाठी आपल्याला चर्चा बैठकीत येणं गरजेचं आहे. मी तिथं गेलो म्हणून मला माहिती झालं, तिथं गेलो नसतो तर मला माहिती झालं नसतं. त्यासाठी कोण्याही कार्यक्रमाला जात चला, येत चला, मी पण जात जाईल. माझ्या बोलण्यात काही चूकभूल झाली तर असेल तर मला माफ करा. सर्वांना माझा आदरपूर्वक